मित्रांनो, माझ्याबरोबर आहे मुंबई शहर कबड कबड्डी असोसिएशनचे सर्वेसर्वा श्री विश्वास मोरे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अ, मातीतला खेळ आहे. अ, मुंबईसारख्या आपल्या ठिकाणी अ, म्हणजे प्रामुख्याने म्हणजे आपण बघतोय की अ, कुठलंही क्षेत्र असू दे, तिथे खेळाडू व्यक्ती असलीच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा फिटनेस आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही पण बघत आलायत आणि एक अ, आपण बघतोय एक अ, आज मुलांना अ, प्रत्येका गल्लीमध्ये ते था- थेट आज नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला मुलं खेळ जातात आहे. ह्याच्या मागे अ, एक असतो ना, एक मेहनतीचे हात असतात. एकंदरीत हे सगळं बघून काय बोलताय?
क्रीडा असेल किंवा कला असेल, हे नेहमी आमच्या कामगार वर्गाने इथे जोपासलेली आहे आणि गेली अनेक वर्ष स्पर्धा चिंतामणी आपले सार्वजनिक उत्सव मंडळ हे सातत्याने घेत आहे आणि खेळाला प्रोत्साहन देत आहे. कारण त्याच्या मागे क्रीडा आणि हे साहित्य आत्ता जी चाललेली असेल, मोठे मोठ्या कबड्डीचे सामने असतील, मग ते prokabaddi असेल किंवा अनेक शिवशाही अनेक स्पर्धा आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून घेतो, पण त्याचा मूळ आहे हा कामगार वस्तीतूनच, या चिंचपोकळीमधूनच झालेला आहे. अनेक कामगार पहिले या ठिकाणी मिल कामगार होते, नंतर कंपन्या आल्या आहे, मोठ्या प्रमाणात या कामगार वस्तीने जपलेल्या आहेत. आणि ह्या खेळाचं सांगायचं झालं तर कबड्डीला आता एक वेगळं वलय निर्माण झालं आहे. कसं झालं आहे की त्या ठिकाणी पहिले क्रिकेट नंतर सेकंड लार्जेस्ट जो गेम आहे कबड्डी, अं, तो आता कबड्डी झालेला आहे. कारण त्याच्यामुळे अनेक खेळाडू जे क्रिकेटमध्ये पैसे मिळायचे त्याप्रमाणेच आता कबड्डी प्रो कबड्डीच्या माध्यमातून या ह्यांना मिळत आहेत. आणि ह्या इथूनच या मातीतून जन्मलेले हे खेळाडू, मग ते विशाल माने असेल, रिशांक देवाडे, अनेक खेळाडू या आपल्या प्रो कबड्डीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे.
सर, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. अ, मातीतला खेळ थेट मॅटवरती, ती जी संकल्पना आहे आपण बघतोय आजकाल मुलांना पण तो वाव भेटत चाललाय. कॉर्पोरेट लेवल बोला किंवा अजून मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये मुलं आज अ, अ, चांगला आपला परफॉर्मन्स दाखवतात. एकंदरीत आपला जुना खेळ, मातीतला खेळ आणि थेट मॅटवर आलेला खेळ कसं वाटतं, म्हणजे काय बघताय तुम्ही याच्यात?
नाही नाही, कसं आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी त्याच्याशी सहमत आहे. पण आपला गेम जर डेव्हलप करायचा असेल किंवा अनेक देशांनी तो गेम खेळायचा असेल तर ते हे मातीवरून मॅटवर जाणं गरजेचंच होतं. कारण काय इंटरनॅशनल जपान टीम असेल, कोरिया असेल, थाय थायलंड आहे, त्यानंतर इराण आहे, ते मातीमध्ये जरा ते त्यांना प्रॉब्लेम म्हणजे खेळायला होतो, म्हणून आपण तो मातीतला मॅटवर आणला. आणि मॅटवर पण मातीत जे स्किल आहे पण ते मॅटवर शक्यतो जास्त मिळत नाही, पण जे मातीत मॅटवरचं पण स्किल आहे ते पण चांगल्या प्रमाणात जे आता लोकांना आवडायला लागलंय. मेन मी तर हे सांगेन, गेम कधी पॉप्युलर होतो जेव्हा तो लोकांना आवडतो, त्याच्यानंतरच तो पॉप्युलर गेम जास्त होतो. आता क्रिकेट का, कारण सहज लोकांना कळायला लागलाय. त्याचप्रमाणे प्रो कबड्डीच्या माध्यमातून जे सगळं चाललेलं आहे, ग्राफिक असेल, नियमाच्या बाबतीत जे असेल, त्यामुळे आमच्या कबड्डीला शंभर वर्षाचा इतिहास आहे. पण जी prokabaddi नंतर जे आम्ही दिसायला लागलो किंवा आमची इंट्रोड्यूस जो लोकांमध्ये झाली ती prokabaddi, ते आम्ही मान्य करतो. आमची ठीक आहे, मुंबई शहर गेले अनेक सत्तर ऐंशी ऐंशी वर्ष ती क कबड्डीतून आम्ही काम करतो, आमचे जुने पण काम करतो, पण काहीतरी एक नवीन जे प्लॅटफॉर्म आहे ते प्रो कबड्डीच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
तर मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीसमध्ये नव्वद पर्सेंट जे खेळाडू आहेत ते कबड्डीशी निगडीत आहेत.
बरोबर आहे.
काय बोलता एकंदरीत या सगळ्या गोष्टीबद्दल?
आता तुम्ही चा-, चांगली चर्चा केली. कालच मी पोलीस ग्राउंडवर बसलो होतो, त्या ठिकाणी चर्चा झाली की पोलीस जी रिक्रुटमेंट आहे ना, पहिले जेव्हा कमिशनर होते, म्हणजे मी कालच आता आमचे मारिया साहेब त्यांच्या घरी बसलो होतो, तेव्हाच आम्ही डिस-, चर्चा केली की सर तुम्ही होता त्या काळात खेळाडूंना एक चांगलं वेगळं चांगला खेळाडू आहे, डायरेक्ट त्याला भरतीमध्ये तुम्ही त्याला सामावून घेत होते. आता जनरल भरती होते, त्या जनरल भरतीमधून जे खेळाडू आहेत त्याच्यातून खेळाडू घेतले जातात. त्यामुळे जर डायरेक्ट रिक्रुटमेंट जर स्पोर्ट्समन म्हणून जर रिक्रुटमेंट जेव्हा होईल त्याच्यानंतरच तुमचे संघ चांगले होते. म्हणून ज्याच्या डायरेक्ट रिक्रुटमेंट जेव्हा थेट जेव्हा भरती सुरू होईल नक्कीच तेव्हा मु-, मुंबई पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, नं-, त्याच्यानंतरच संघ चांगले होते.
सर, मुंबई तर झालं, पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे तो मराठवाडा असू दे, पुण्याचा काही भाग असू दे किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड या सगळ्या ठिकाणी आज भरपूर असे क्लब तयार झालेत. ह्याच्या मागचं कारण काय?
याचं मागचं एकच कारण प्रो कबड्डी घरोघरी बघितली जाते. मी बोललो सेकंड लार्जेस्ट म्हणजे काय, जास्तीत जास्त लोक क्रिकेट नंतर जर गेम बघत असतील तर तो कबड्डी बघतात. आता तुम्ही आमच्या शालेय डी एस ओचे जेव्हा स्पर्धा असतात, पहिला आमच्याकडे हार्डली फार कमी कॉन्व्हेंटच्या शाळा त्यात भाग घ्यायच्या. आता तर एवढ्या प्रमाणात असतात, तर खूप मोठ्या प्रमाणात असतात. हेच तर मोठं कबड्डीचं किंवा आता मराठवाड्या आता आपण बघतो की पूर्वी आमची स्टेट चॅम्पियनशिप असायची महाराष्ट्राची, त्याच्यामध्ये एक ठराविक संघ असायचे, मुंबई, ठाणा, पुणा, उपनगर ह्या संघ चांगले असायचे. आता तसं नाही. आता तुम्ही पाहिलं असाल नगरमध्ये नगर संघ चा-, संघ चांगला आहे, ना-, नांदेड आहे, त्याच्यानंतर नंदुरबार, असे बरेच संघ आता त्या त्या जिल्ह्यांनी डेव्हलप केलेले आहे. याचं कारण की जे खेळाडूंनी डेव्हलप केले, लोकांना प्रत्येकाला प्रो कबड्डीमध्ये खेळायचे असते. आणि याच्यात मी असं सांगेन प्रो कबड्डीमध्ये कोणालाही, कारण हे आमचे बारा फ्रँचायझी असतात, ते प्लेअर शोधत असतात चांगले चांगले प्लेअर, कोणाला वशिला लावायची काही गरज नसते.
सरांनी खूप महत्वाचा तो शब्द बोललात. आज क्रीडा क्षेत्राला एक लागलेलं ग्रहण म्हणजे वशिलेबाजी. सर, मला ह्या गोष्टीवर एक बोलायचं आहे. सर, आपण एक बोलतो पारदर्शक पारदर्शकता पाहिजे, परंतु कुठली व्यक्ती पुढे गेली याचा अर्थ असा असतो की ती एक वशिलेबाजी तिथे तयार होते.
पारदर्शक
काय पारदर्शकता आहे संघाची?
नक्की चांगला प्रश्न तुमचा. याच्यामध्ये मी असं सांगेन, पारदर्शक म्हणजे हे बघा, हे कॉर्पोरेट जग आहे, प्रो कबड्डी हे कॉर्पोरेट जग आहे आणि कॉर्पोरेट जगामध्ये तुम्ही हा बिझनेसकडेच बघितला जातो. कॉर्पोरेटमध्ये तुम्ही चांगला खेळाल तरच तुम्हाला त्यांची रिक्रुटमेंट किंवा तुम्हाला घेतलं जाईल. मी जर सांगेन तुमचं नाव सजेस्ट केलं आणि तिथे काय त्यांनी परफॉर्मन्स दिला नाही तर काय त्याचा फायदा? तो ते कॉर्पोरेट बिझनेसच आहे ना तो.
बिझनेस.
त्याच्यामुळे प्रो कबड्डीमध्ये तसं तर होतं. आता तुमचं म्हणणं असेल की ते प- वशिलेबाजी, पण तसं शक्यतो होत नाही. हे बघा, गेम आहे, सगळ्याच गेममध्ये क्रिकेट असेल, कबड्डी असेल, त्यात थोडाफार होण्याची शक्यता असते. कारण लोक जे विचार करतात ना की बाबा अ, या ठिकाणी असं असं झालेलं आहे, पण ते तसं क- फार कमी प्रमाणात होते.
अ, धन्यवाद सर, तुम्ही माझ्याशी चर्चा केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you sir.